मराठा मित्रमंडळाच्या वतीने शिवकालीन परिस्थितीचा साकारला हुबेहूब देखावा. ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगरात मराठा मित्र मंडळाने शिवकालीन परिस्थितीचा देखावा साकारला आहे. या देखाव्याला पाहण्यासाठी परिसरातील नागरिक गर्दी करत आहेत. या देखाव्यात छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळे दिसत आहेत. सध्या देशात आणि राज्यात महिलांवर वाढत्या अत्याचाराप्रकरणी आरोपींना कठोर शिक्षा होत नाही. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशा अत्याचाराप्रकरणी छत्रपती शिवाजी महाराज चौरंगासारखी कठोर शिक्षा देत असत. महाराजांच्या काळामध्ये या घटनावर धाक बसत होता. आता घडणाऱ्या घटनावर पण धाक बसला पाहिजे, हा संदेश या देखाव्यातून देण्याचा प्रयत्न केला आहे.
हे शिवकालातलं शिवाजी महाराजांनी एक शिक्षा दिली होती पाटील गुजर यांना, त्यांचा चौरंग केला होता. ही शिक्षा त्यांनी बलात्कार केला होता, हे त्यासाठी दिली होती. तसंच आमचं एक हे मेसेज समाज आहे, समाजाला मेसेज आहे की असे गुन्हे होतात, असे प्रकार होतात, हे झाले नाही पाहिजे आणि झाले तर तात्काळ त्यांना अशी शिक्षा काहीतरी दिली पाहिजे, त्याच्याने त्यांना जाब बसेल आणि याच्या पुढे अशी घटना कधीच घडणार नाही. कारण महाराजांच्या काळात असं केल्यानंतर त्याच्यावरती जाब बसत होता आणि आता तो जाब राहिला नाही आहे. ह्या घटना वारंवार वाढत आहेत. जर का असे त्यांना शिक्षा दिली तर ते परत कधी कोणी अशी गोष्ट करू शकत नाही, अशी आमची आम्हाला उद्देश आहे, आमचा असं उद्देश आहे की हे समाजाला पटवून द्यावं.